नमस्कार मंडळी, तोंडाला टेस्ट नसेल ना तर अशी mirchi बनवा, एकच्या बदली दोन चपात्या नक्कीच खाल. इथे मी mirchi घेतली आहे, त्याला आपण व्यवस्थित असे मीडियम साईजचे पीसेस करून घेणार आहे. पाहू शकता इथे जसे मी मीडियम साईजचे पीसेस केले तसे तुम्ही पीस करून घ्या. आणि त्याच्यानंतर मी आता पॅन ठेवला आहे गरम करण्यासाठी. पॅनमध्ये मी मिरच्या ॲड करून घेतल्या. हां, आणि मिरच्या मी कमी तिखटवाल्या घेतल्यात, त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल ॲड केलं आहे आणि तेलावरती मिरच्यांना आपल्याला मस्त असं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकून थोडीशी हळद टाकायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत मिरच्या हळदी आणि मिठामध्ये. आणि पाहू शकता इथे त्यांचा पुरा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे आहेत. कलर चेंज झाला की त्याच्यामध्ये आपल्याला ओलं किसलेलं खोबरं टाकायचं आहे. ओलं किसलेलं खोबरं टाकून झालं की त्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि मिक्स करून झाल्याच्यानंतर आपल्याला मिरच्या खाण्यासाठी रेडी झालेल्या आहेत. पाहू शकता एवढ्या भारी लागतात ना ह्या मिरच्या. आणि गावाला लग्नाच्या पंगतीत पण या मिरच्या असतात हा पानावरती. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पण एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. एकदा बनवाल तर परत परत बनवत राहाल ही रेसिपी, एवढी भारी आणि मस्त लागते. धन्यवाद.